श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण खूप छान असे गोल्डन मण्यांचे मंगळसूत्र तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, हे पहा, यासाठी मी या दोन प्रकारच्या तार वापरलेल्या आहेत गोल्डन कलरची. एक जाड आहे, एक पातळ आहे व हे गोल्डन मणी वापरलेले आहेत. याचाच वापर करून आपण खूप छान असे डेली युजसाठी मंगळसूत्र तयार करणार आहोत. यासाठी मी हे काळ्या मण्यांचे मंगळसूत्र घेतलेले आहे व आपण याला मधोमध असे पेंडेंट खूप छान असे तयार करायचे आहे. तुम्ही येथे तुमच्या आवडीनुसार मण्यांची साईज वापरू शकता, लहान मोठी. मी येथे मध्यम साईज वापरलेली आहे. आपण ही तार घेतलेली आहे, एक बोटभर एवढी लांब अशी तार कट करून घ्यायची आहे व ती एक बाजूने फोल्ड करायची आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, आपण या तारेला जी पातळ तार आहे ती अशी गुंडाळून घेतलेली आहे व त्यामध्ये आपण सहा मणी ओवून घ्यायचे आहेत व जाड तारेमध्ये एक गोल्डन मणी ओवून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर असे मोत्याचे मंगळसूत्र तयार करून दाखवलेले आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे मोत्याच्या मंगळसूत्राचे पेंडेंट तयार केलेले आहेत. दोन कलरचे मणी वापरून सुद्धा खूप छान असे पेंडेंट तयार केलेले आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. आपण जाड तारेमध्ये एक मणी ओवायचा आहे व ही जी पातळ तार आहे या पातळ तारेमध्ये सहा मणी ओवून घ्यायचे आहेत व हे सहा मणी त्या एका गोल्डन मण्याच्या गोलवेड्यावरती घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता हे सहा मणी आहेत. आपण ते असे गोल्डन मण्याच्या गोलवेड्यावरती घ्यायचे आहेत. खूप सुंदर आणि छान असे आज आपले मंगळसूत्राचे पेंडेंट आपण तयार करणार आहोत. हे पहा, हे असे आपण आता ही तार अशी गुंडाळायची आहे व याला या पातळ तारेचे दोन वेढे घ्यायचे आहेत. दोन दोन मणी सोडून आपण हे वेढे घ्यायचे आहेत, म्हणजे आपण जे तारेमध्ये मणी गुंडाळलेले आहेत ती व्यवस्थित असे जाड तारेला बसतात व आपल्या मंगळसूत्राची फिनिशिंग ही खूप छान दिसते. याच पद्धतीने आपण येथे पाच फुले तयार करून घ्यायचे आहेत. खूप छान व सुंदर अशी डिझाईन आज आपण येथे मंगळसूत्राची केलेली आहे. मैत्रिणींनो, मोत्याच्या मंगळसूत्राचे वेगवेगळ्या मोत्याचे आपण वेगवेगळ्या प्रकारचे नेकलेस कसे बनवायचे याचेसुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. छोट्या मुलींसाठी व आपल्यासाठी सुद्धा खूप छान असे नेकलेस मी तयार करून दाखवलेले आहेत. त्याचबरोबर मोत्याच्या बांगड्या व मोत्याचे वेगवेगळ्या प्रकारचे कानातले सुद्धा तयार केलेले आहेत. त्याचेही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. व आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्क्रिप्ट करू नका, म्हणजे व्हिडिओमध्ये दिलेल्या छोट्या छोट्या टिप्स ह्या तुमच्या लक्षात येतील. हे पहा, आपण असे तारेचे दोन दोन वेढे घ्यायचे आहेत, म्हणजे आपण जो गोल तयार करतो तो गोल हा व्यवस्थित असा आपला येतो व फिनिशिंग खूप छान अशी दिसते.
हे पहा, आपण आता हे अजून तीन गोल असेच तयार करायचे आहेत. तीन फुले आपण हे असेच तयार करून घ्यायचे आहेत. खूप सुंदर कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये आपले खूप छान असे मंगळसूत्र आज आपण तयार करत आहोत. मैत्रिणींनो, आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा व चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. हे पहा, हे आपण असे हे पाचवे येथे फूल तयार करत आहोत. चौथे फूल आपले तयार होत आहे. आपण येथे पाचवे फूल तयार करायचे आहे व आपले हे पेंडेंट खूप छान असे तयार झालेले आहे. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती ब्लाऊज पीसचे शिल्लक तुकडे वापरून खूप छान छान अशा पर्स कशा तयार करायच्या, मोबाईलसाठी पाऊच कसे तयार करायचे याचे व्हिडिओ दाखवलेले आहेत. त्याचबरोबर आपल्या चॅनलवरती वेगवेगळ्या प्रकारचे तोरण कसे तयार करायचे याचेसुद्धा व्हिडिओ चॅनलवरती आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते सर्व व्हिडिओ पहा. तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. खूप सोप्या पद्धतीने घरातील वस्तूंपासून, टाकाऊ वस्तूंपासून टिकाऊ वस्तू तयार करून दाखवलेल्या आहेत. हे पहा, हे आपण येथे पाचवे फुल असे तयार करून घेत आहोत. जसे आपण चार फुले तयार केलेले आहेत तसेच हे पाचवे फूल तयार करत आहोत व याला जी शिल्लक तार राहिलेली आहे ती सर्व गुंडाळून घेतलेली आहे व ही शेवटची तार आहे ती सुद्धा आपण फोल्ड करून घ्यायची आहे, अशी दुमडून घ्यायची आहे. तिचा गोल आकार तयार करून घ्यायचा आहे. म्हणजे जे आपले काळ्या मण्यांचे मंगळसूत्र आहे ते आपल्याला त्यामध्ये व्यवस्थित असे गुंतवता येते. हे पहा, या पद्धतीने आपण येथे आता हे काळ्या मण्यांचे मंगळसूत्र आहे ते येथे गुंतवून घ्यायचे आहे. हा असा आकार आपण याला दिलेला आहे. या पेंडनला गोल्डन मण्यांचे हे पेंडन आपले तयार झालेले आहे. आपण आता हे जे तयार आपल्याकडे काळ्या मण्यांचे मंगळसूत्र आहे ते येथे साईडला येता गुंतवायचे आहे व तुम्ही पाहू शकता खूप सुंदर आणि छान असे आपले हे डेली युजसाठी मंगळसूत्र तयार झालेले आहे. तुम्ही पाहू शकता खूप छान असे मंगळसूत्र आपण घरच्या घरी तयार केलेले आहे. आजचा हा मंगळसूत्राचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की नक्की सांगा व आपल्या चॅनलवरती तुम्हाला उपयोगी पडतील असे बरेच व्हिडिओ दाखवलेले आहेत. टाकाऊतून टिकाऊ बऱ्याच वस्तू तयार केलेल्या आहेत, नक्की पहा. हे पहा, हे असे आपले मंगळसूत्र आज तयार झालेले आहे. खूप सोप्या पद्धतीने खूप छान असे मंगळसूत्र आपण कमी वेळामध्ये तयार केलेले आहे. तुम्ही पाहू शकता. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.